नमस्कार, अंजली किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवून दाखवतोय बटाटा घालून गव्हाच्या पिठाचं छान असं थापोळं. तर इथं बघा 2 बटाटे आहेत, ते मी मीडियम साईजचे किसून घेतलेले आहेत. असे बारीक किसणीने आपण हे बटाटे किसून घ्यायचे आणि छान असे हे पाण्यात ठेवल्यामुळं मस्त असा बटाटा कुरकुरीत असा झालेला आहे आपला. त्यानंतर गव्हाचं पीठ 1 कप लागणार आहे आपल्याला. 1 ते 1.5 कप आपण इथं गव्हाचं पीठ वापरणार आहे. कांदा घेतला एक मीडियम साईजचा कापून. त्यानंतर बघा इथं थोडंसं आपण हे वाटण करून घेतलेले, 2 मिरच्या, 2 ते 3 लसूण पाकळ्या, थोडं अर्धा चमचा जिरं असं मी इथं कुटून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला कोथिंबीर लागणार आहे, ती आपण मुठभर कोथिंबीर चिरून घेतलेली आहे धुवून वगैरे. हळद लागणार आहे आपल्याला अर्धा चमचा, एक अर्धा चमचा इथं लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा इथं आपल्याला धना पावडर, चवीनुसार मीठ लागणार आहे, तेल लागणार आहे आणि थोडंसं पाणी लागणार आहे आणि थोडा हिंग. तर इथं बघा साहित्य सांगून झाले. एक खोलगट असं भांडं घेतलेलं आहे आपण. खोलगट भांड्यामध्ये आपण किसलेला बटाटा आहे तो पाण्यामध्ये ठेवला होता, तो इथं ह्याचं पाणी पिळून आपण ह्याच्यामध्ये घेतलेला आहे. तर पाणी पूर्ण आपण ह्यातलं काढून घेतलेलं आहे. त्यानंतर आता इथे बघा आपण एक कांदा चिरलेला टाकलेला आहे. त्यानंतर मुठभर कोथिंबीर चिरलेली टाकले. त्यानंतर इथं बघा 2 मिरच्यांचा ठेचा केलेला आहे मी, तिखट मिरच्या होत्या तो घालून घेतलेला आहे. त्यानंतर पाव चमचा हळद, 1 चमचा धना पावडर, 1 चमचा गरम मसाला आणि 1 चमचा लाल मिरची पावडर इथे वापरलेली आहे आपण. तुम्ही मिरची पावडर नाही वापरले तरी चालेल, पण मिरची पावडर वापरल्याने जरा कलर छान येतो, त्यासाठी मी टाकलेली आहे. त्यानंतर बघा हिंग टाकून घेतला होता थोडासा. त्यानंतर आपण 1.5 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्यातलं आपण थोडंसं बाजूला ठेवून बाकी सर्व पीठ ह्यात घालून घेतले. वरून इथं आपण चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. आता पाणी न टाकता आपल्याला हे पीठ येते छान एकसारखं असं मिक्स करून घ्यायचंय. तर इथं आपल्याला थोडं पिठाची गरज पडली तर उरलेलं सगळं पीठ आपण इथं घालून घेतलेलं आहे. जेवढं 1.5 कप आपण पीठ घेतलं होतं म्हणजे 1.5 वाटी, तर तेवढं पीठ आपण इथं घालून घेतलेलं आहे. आता पाणी अगदी 1 ते छोटे 2 चमचे पाणी घालून आपण इथे हे पीठ येते थोडं असं बघा मिक्स करून घ्यायचं. जसं भज्याचं पीठ करतो आपण त्या भज्यांच्या पिठासारखंच पीठ आपल्याला तयार करून घ्यायचंय. पीठ आता छान आता भिजून झालेलं आहे. आपण 10 मिनिटं मी पीठ बाजूला ठेवलं होतं. त्यानंतर आपण तवा घेतलाय, तव्यावर आपण तेल टाकून घेऊया.
तर तेल टाकून आपण हा पदार्थ येतो थालपीठाप्रमाणे असा हाताने थापून घ्यायचा आहे. तव्यावरच मी इथं थापून घेणार आहे. मध्यम साईजचा असं आपण थालपीठाच्या आकाराचं हा पदार्थ इथं बनवून घेऊया. तो व्यवस्थित असं जास्त जाड नाही, जास्त पातळ नाही, अशा पद्धतीने आपण हे थापून घेतलेले आहे. आता त्याला कडेने आपण पुन्हा तेल सोडून घेऊया. तर एक छोटा चमचा भरून तेल सोडून खालच्या साईडने हे छान भाजलेले. आता इथे मी पलटी करून घेतलेले. पलटी करून पुन्हा ह्याच्यावर आपण तेल सोडून घेतले. गॅस इथं आपण मध्यम ठेवलेला आहे, जास्त मोठा गॅस ठेवलेला नाही. तर इथं बघू शकता अशा प्रकारे छान असं आपलं हे बटाट्यापासून जो पदार्थ केलाय तो छान असा तयार झालेला आहे. आता एका तव्यात तुम्ही 2 किंवा 3 पण अशी छोटी छोटी इथं थालपीठं लावू शकता. तर मी इथं एका तव्यामध्ये 2 थालपीठं ही लावणार आहे. तर इथं बघू शकता तुम्ही थालपीठं म्हणा किंवा बटाट्याची अशी धपाटे म्हणा, तर छान असे हे खूप छान असे खुसखुशीत होतात. कडेने इथं तेल सोडून घेऊया. गॅस मध्यम आचेवर ठेवलेला आहे आपण, जास्त मोठा नाहीये. आता पलटी करून घेऊया. दोन्ही पण बघा एकसारखे भाजलेले आहेत आणि दोन्ही आपली ही थालपीठे मी पलटी करून घेतलेली आहेत. पुन्हा याला आपण तेल सोडून खालच्या साईडने पण भाजून घेऊया. तर दोन्ही बाजूने इकडून तिकडून आपल्याला हे छान असे एकसारखे भाजून घ्यायचे. जेवढं तुम्ही हा पदार्थ छान भाजता तेवढा खमंग होतो, कारण बटाटा असल्यामुळे ह्याचा रुचकरपणा खूप वाढलेला असतो. तर इथं बघू शकता. आता सर्व आपण हे एका ताटात काढून घेऊया. तर इथं बघू शकता तुम्ही बटाट्यामुळे ह्याचा जो खमंग आणि रुचकरपणा आहे तो खूप छान वाढलेला आहे. अगदी भाजीशिवाय सुद्धा तुम्ही हे खाऊ शकता. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही ह्याच्याबरोबर दही खा, सॉस खा. चवीला खूप अप्रतिम असे धपाटे किंवा थालपीठ लागतात. तुम्ही डब्यासाठी बनवू शकता, लहान मुलांना डब्यात देऊ शकता किंवा नाश्त्यासाठी बनवू शकता. झटपट असा हा पदार्थ आहे, छान आहे आणि मस्त आहे. आणि जर तुम्हाला आजची ही रेसिपी आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.